City News, वसा जनसेवेचा. नेहमीच विद्यार्थ्यांसाठी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणं असो की विद्यार्थ्यांना आधुनिक विज्ञानाचं मार्गदर्शन आणि अनुभव देणं असो, सहकार विद्या मंदिर नेहमीच अग्रेसर आहे. याच ध्यासातून इयत्ता दहावीचे विद्यार्थी इस्रो या जगप्रसिद्ध भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या भेटीसाठी दिनांक बावीस सप्टेंबरपासून बँगलोर येथे जाणार आहेत. इस्रो या भारतीय संस्थेचं महत्त्व आणि कार्याची दखल संपूर्ण जगानं घेतली आहे. अत्यंत कमी खर्चात सर्वोत्तम गुणवत्तेचे उपग्रह आणि संशोधन करणाऱ्या संस्थेची सहकारच्या विद्यार्थ्यांना माहिती मिळावी आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून शाळेने इस्रो संस्थेला विद्यार्थ्यांची शैक्षणिक सहल नेण्याचं ठरवलं. इस्रो संस्थेनं देखील शाळेच्या विनंतीला मान देत दोनशे विद्यार्थ्यांना भेटीची परवानगी दिली. सदर विद्यार्थी पाच दिवसाच्या इस्रो भेटीला जाणार असून या ठिकाणी ते सायन्स पार्क, इस्रो केंद्र बँगलोर तसेच शहरातील विविध प्रेक्षणीय स्थळांना भेट देणार आहे. संस्थेच्या अध्यक्षा सौ कोमल झंवर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षक वृंद अथक मेहनत घेऊन विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दौरा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करतायत. विद्यार्थ्यांना या भेटीतून मार्गदर्शन मिळून भविष्यात ते देशाच्या सेवेसाठी प्रवृत्त होतील आणि तसेच संशोधन कार्यात आपले महत्त्वपूर्ण योगदान देतील, असा विश्वास बुलढाणा अर्बनचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्री राधेश्यामजी चांडक आणि मुख्य कार्यकारी संचालक डॉक्टर सुकेशजी झंवर यांनी व्यक्त केला आहे. City News Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.